मंडळी, मुंबईतील एका घराची किंमत आहे तब्बल 30,000 कोटी रुपये. हे अंबानीचं अँटेलिया नाही, तर ही आहे एका राजकीय शक्तीची शक्तिशाली वास्तू. आपण बोलत आहोत महाराष्ट्राच्या राज्यपालांच्या निवासस्थानाबद्दल, राजभवनाबद्दल. हे आहे भारतातील सर्वात महागडे आणि एक ऐतिहासिक घर. मुंबईच्या मलबार हिलवर तब्बल 44 एकर जमिनीवर पसरलेली ही वास्तू तिन्ही बाजूंनी अरबी समुद्राने वेढलेली आहे आणि आज ह्या जमिनीचं व्हॅल्युएशन आहे तब्बल 30,000 कोटी रुपये. इतकंच नाही, तर ह्या वास्तूचा स्वतःचा एक पिनकोड सुद्धा आहे. 2016 मध्ये इथे एक ब्रिटिशकालीन भूमिगत बंकर सुद्धा सापडला होता. पण मंडळी, ह्या व्हॅल्युएशनचं आणखी एक धक्कादायक सत्य आहे. तब्बल 150 वर्षांपूर्वी ही संपूर्ण जमीन एका पारशी कुटुंबातील पुजाऱ्याच्या विधवा पत्नीने सरकारला पूर्णपणे मोफत दिली होती. म्हणजे जे आज 30,000 कोटींचं आहे, ते एकेकाळी मोफत दिलेली एक भेट होतं. मंडळी, ह्या राजभवनाचं सौंदर्य, इतिहास आणि मूल्य खरंच अमूल्य आहे. तर मंडळी, तुम्हाला अँटेलिया आणि राजभवन या दोन्हीपैकी खरी महागडी अमूल्य वास्तू कोणती वाटते? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि the शुभ बोलला फॉलो करूनच समजा.